हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी वैशाली तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते माझ्या वैशाली ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम मला तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मानायचे आहेत, कारण तुम्ही सर्वांनी माझ्या चॅनलला खूप भरभरून प्रेम आणि प्रतिसाद दिलेला आहे. त्यासाठी सर्वांचे खूप मनापासून आभार मानते आणि माझ्या चॅनलवर सर्वांनी असेच प्रेम करत राहा आणि माझ्या चॅनलला असंच प्रतिसाद देत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. आज आहे तुळशी विवाह. सर्वात आधी तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला तुळशी विवाहाच्या खूप मनापासून शुभेच्छा. तुळशीच्या लग्नाचा मुहूर्त कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत असतो. आज आम्ही तुळशीचं लग्न लावणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया की आम्ही तुळशीच्या लग्नासाठी आज डेकोरेशन कसे करणार आहोत आणि तुळशीचं लग्न कशा पद्धतीने लावणार आहोत. तुळशी विवाह हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा धार्मिक सण आहे. हा सण दिवाळीनंतर कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत साजरा केला जातो. तुळशी मातेचा विवाह भगवान विष्णूचा अवतार असलेल्या भगवान शालिग्राम यांच्यासोबत केला जातो. तुळशीच्या लग्नाची तयारी जोरदार चालू झालेली होती. सर्व मैत्रिणी तुळशीच्या लग्नाच्या तयारीसाठी मदतीला आलेल्या होत्या आणि सर्व मैत्रिणी मिळून आम्ही डेकोरेशन बनवायला घेतले. आमच्याकडे घरात जे जे सामान उपलब्ध होते त्यापासूनच आम्ही डेकोरेशन बनवायला घेतले. आम्ही डेकोरेशन करण्यासाठी मैत्रिणीची लाल रंगाची साडी मागवली होती आणि त्या लाल रंगाच्या साडीने आम्ही सुंदर असं डेकोरेशन केलं आणि त्यानंतर त्या साडीवर फुलांच्या माळा सोडल्या आणि फुलांनी थोडंसं डेकोरेशन केलं. लग्न म्हटलं की तोरणं, हार, फुलं, मंडप ह्या गोष्टी पाहिजेलच, तरच लग्नाला खूप छान अशी शोभा येते. तुळशी मातेच्या लग्नाचा मंडप तयार झालेला आहे आणि आता आम्ही ज्या ठिकाणी तुळशी मातेची स्थापना करणार आहोत त्या ठिकाणी सर्वात आधी रांगोळीने स्वस्तिक काढून घेतलेले आहे. त्यावर पाट ठेवलेला आहे आणि त्यावर टेबल ठेवलेला आहे. त्या टेबलावर पिवळ्या रंगाचा रुमाल टाकलेला आहे आणि मग त्यावर आपण तुळशी वृंदावन ठेवलेले आहे. आता आम्ही तुळशी मातेला साडी नेसवणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का, तुळशीचं लग्न लावतात त्यावेळेस तुळशी मातेला नवी कोरी साडी नेसवली जाते. आज आम्हीही तुळशी मातेच्या लग्नासाठी तुळशीला नेसवण्यासाठी मोरपिशी कलरची सुंदर अशी साडी आणलेली आहे. तुम्ही बघू शकतात आम्ही साडी किती छान आणलेली आहे. साडीचा रंग खूपच सुंदर आहे. आज तुळशीचं लग्न लागणार आहे आणि लग्न लावण्यासाठी आम्ही तुळशी मातेला खूप सुंदर अशी साडी आणली होती आणि तुळशी मातेसाठी नवीन असे दागिनेही आणलेले आहेत. आपण जसं नवरीला सजवतो त्याप्रमाणे आज आम्ही तुळशी मातेला सजवणार आहोत. सर्वांनाच माहिती आहे तुळशी मातेचे खूप महत्त्व आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्याला एक तरी तुळशीचे रूप आपल्याला दिसते. तुळशी मातेचे खूप महत्त्व आहे आणि ते महत्त्व आपल्यातच नाही तर आयुर्वेदामध्ये सुद्धा तुळशी मातेला खूप महत्त्व आहे. तुळशीच्या पानांना, तुळशीच्या मंजुळांना, तुळशीचे बीज या सर्वांना खूप महत्त्व आहे.
आणि ह्या सर्वांचे आयुर्वेदामध्ये खूप जास्त महत्त्व मानले जाते. म्हणून प्रत्येक घरामध्ये छोटे का होईना पण तुळशीचे रोप लावावे. आजपासून तुळशी विवाहाला सुरुवात झालेली आहे आणि आत्ता ज्यांच्याकडे तुळशीची रोपं असतील, तुळशीचे झाड असेल, ते सर्वजण तुळशीचे लग्न लावणारच. आणि प्रत्येकाच्या घरात साध्या का होईना, साध्या सोप्या पद्धतीने का होईना पण तुळशीचे लग्न लावले जाते. काही ठिकाणी तुळशीचे लग्न खूप थाटामाटात लावले जाते. कोणी कोणी तर आपल्या घरी मुलीचे लग्न आहे अशा पद्धतीने तुळशीचे लग्न लावतात. सर्वीकडे वेगवेगळ्या पद्धतीने तुळशीचे लग्न लावली जातात. तुळशीच्या लग्नानंतर लग्नाचे मुहूर्त चालू होतात आणि लग्न सराई चालू होते. असे म्हटले जाते की घराघरामध्ये तुळशी विवाह केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तसेच आपल्या घरात सुख, समृद्धी आणि सौभाग्य आणि संतती प्राप्त होते. म्हणून प्रत्येक घरामध्ये साध्या सोप्या पद्धतीने का होईना पण तुळशीचे लग्न लावले जाते. आणि काही घरांमध्ये तुळशीच्या लग्नाच्या दिवशी ज्या कुंडीमध्ये तुळशीचे रोप असते ती कुंडी छान अशी गेरूने सजवून त्यावर छान असं नक्षीदार काम करून सजवले जाते. तुळशीच्या चारही बाजूला ऊसाची कोपटी म्हणजे मांडव तयार केला जातो आणि त्यामध्ये तुळशीचं लग्न लावलं जातं. मी आणि माझ्या मैत्रिणींनी तुळशी मातेला छान अशी साडी नेसवलेली आहे आणि साडी नेसून झाल्यावर बघा किती सुंदर दिसत आहे. आपल्या अजून खूप साऱ्या तयाऱ्या बाकी आहेत. आता आपण वर म्हणून श्रीकृष्णाची तयारी करणार आहोत. त्यासाठी आपण एक टेबल ठेवलेला आहे. टेबलावर आपण पिवळं वस्त्र टाकलेलं आहे आणि आता आपण धोती नेसून घेणार आहोत. धोती नेसून झाल्यावर मग बघा किती सुंदर दिसणार आहे. सर्व तयारी झाल्यानंतर वर वधू दोघांची तयारी झालेली आहे आणि आता आपण त्यांच्यासमोर सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. आज आहे तुळशी विवाह. तुळशी विवाह निमित्त आपण सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. कुठलंही शुभकाम करताना रांगोळी काढली जाते. कुठल्याही सणाला रांगोळी काढल्याशिवाय तो सण कंप्लीट झाला आहे असं वाटतच नाही. म्हणून प्रत्येक सणाला सुंदर अशी रांगोळी काढायला मला खूप आवडते आणि मी दररोजही दारासमोर छोटीशी का होईना पण रांगोळी काढत असते. मला रांगोळी काढायला खूप आवडते. त्यासाठी बघा मी तुळशी पूजनाच्या दिवशी मी बघा किती सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. आणि ही रांगोळी काढून झाल्यानंतर तुळशी मातेच्या समोर मी बघा अजून एक तुळशी वृंदावनाची रांगोळी काढलेली आहे. तुम्ही बघू शकता रांगोळी किती सुंदर काढलेली आहे. आणि आता आपण तुळशी मातेच्या समोर अजून एक तुळशी वृंदावनाची रांगोळी काढणार आहोत. आणि एका बाजूला मी तुळशी वृंदावनाची रांगोळी काढलेली आहे. तसंच मी दोघी बाजूला रांगोळी काढून घेतलेली आहे. दोघी बाजूला रांगोळी काढून झाल्यानंतर बघा किती सुंदर दिसत आहे. तुळशीच्या लग्नाची सर्व तयारी झालेली आहे. तुम्ही बघू शकता तुळशीच्या लग्नाची तयारी किती छान झालेली आहे. आपलं डेकोरेशनही सुंदर झालेलं आहे आणि वर वधू दोघांच्या तयाऱ्याही झालेल्या आहेत. आणि मी रांगोळी काढून खूप सुंदर असं डेकोरेशनही केलेलं आहे. दोन्ही बाजूला रांगोळ्या काढून झालेल्या आहेत तुळशीच्या लग्नाची छान अशी तयारी करून झालेली आहे आणि मंगल कार्यामध्ये रांगोळी काढून अजून शोभा वाढवली जाते असं म्हटलं जातं. रांगोळी काढल्यामुळे खरंच खूपच सुंदर वाटत आहे. तुम्ही बघू शकतात आमची रांगोळी आणि डेकोरेशन किती छान दिसत आहे. तुम्हालाही आमचं डेकोरेशन आणि सुंदर अशी रांगोळी आवडली आहे ना? नक्की कमेंट करून सांगा. तुळशीच्या लग्नाची सर्व तयारी झालेली आहे आणि आता आपण तुळशीच्या चारही बाजूला ऊसाचे खांब उभे करणार आहोत. ऊसाचे खांब म्हणजे ऊसाचा मंडप आपण तुळशीच्या आजूबाजूला उभा करणार आहोत. आमच्या दादांनी आम्हाला ऊसाचे खांब उभे करण्यासाठी मदत केली होती आणि दादाच ऊसाचे खांब घेऊन आलेले होते. बघा आता ऊसाचे खांब लावल्यानंतर डेकोरेशन अजून किती सुंदर दिसत आहे. मंडपाचीही तयारी झालेली होती आणि आता आपण तुळशी मातेला सौभाग्याचे अलंकार चढवणार आहोत. आज तुळशी मातेचं लग्न आहे म्हणून आज आपण तुळशी मातेला सौभाग्याचे अलंकार म्हणजे मंगळसूत्र, जोडवे, बांगड्या, ओटीचे सामान सर्व काही तुळशी मातेला व्हायचे असते. म्हणून आता आम्ही तुळशी मातेला छान अशी तयारी करणार आहोत. तुळशी मातेला छान असे अलंकार चढवणार आहोत. तुम्ही बघू शकता कंबरपट्टा लावलेला आहे, मोठे मंगळसूत्र घातलेले आहे, ठुशी घातलेली आहे. एक एक करून सर्व अलंकार घालून झाल्यानंतर हातात बांगड्याही घातलेल्या आहेत. आपल्या घरी जसं नवरीचं लग्न असतं आणि नवरीला ज्या पद्धतीने आपण सजवतो त्याच पद्धतीने आम्ही तुळशी मातेला सजवलेले आहे. तुळशीच्या लग्नासाठी वर वधू दोघांच्या तयाऱ्या झालेल्या आहेत आणि आता पूजेसाठी आपण आधी समया लावून घेणार आहोत. तुळशीच्या दोन्ही बाजूला आपण समया लावलेल्या आहेत आणि एका बाजूला आता आपण कळस ठेवणार आहोत. कळस भरून ठेवताना त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं टाकावं आणि सुपारीही टाकावी आणि एक फूल टाकावं. आम्ही त्याच्यामध्ये एक सुपारी, फूल आणि 1 रुपयाचं नाणं टाकलेलं आहे आणि आता आपण त्याच्यावर स्वस्तिक काढून, कुंकू आणि स्वस्तिक काढून घेतलेले आहे आणि त्याच्यावर 5 विळ्याची पानं ठेवलेली आहेत आणि एक नारळ वरून ठेवलेला आहे. असा आपण कळस देवीच्या समोर ठेवलेला आहे आणि आता आपण आरतीचं ताट तयार करणार आहोत. त्यासाठी आम्ही थोडं फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे. आरतीचं ताट फुलांनी सजवल्यावर खूपच छान दिसते आणि बघा किती सुंदर असं आपलं आरतीचं ताट दिसत आहे. आम्ही फुलांनी सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि आता आपण हळदी कुंकू ठेवणार आहोत. विळ्याची पानं ठेवली आहेत, त्यावर सुपारी ठेवलेली आहे, कापसाची वात ठेवलेली आहे आणि तुळशी मातेची ओटी भरण्यासाठी खणही ठेवलेलं आहे. आमचं आरतीचं ताट खूप छान असं तयार करून झालेलं आहे आणि आता आम्ही अंतरपाट तयार करणार आहोत. अंतरपाटसाठी एक रुमाल घेतलेला आहे, त्यावर कुंकू आणि स्वस्तिक काढून घेतलेले आहे. आमची आता सर्व तयारी करून झालेली आहे.
आमची आता तुळशी विवाहाची सर्व तयारी झालेली आहे आणि आता आम्ही मस्त छान अशी तयारी करून येणार आहोत आणि मग आमचं तुळशीचं लग्न लागणार आहे. चला तर भेटूया.
सर्व वऱ्हाडी मंडळी तुळशीच्या लग्नासाठी खूप छान अशी तयारी करून आलेले होते. सर्व वऱ्हाडींनी पिवळ्या कलरचे कुर्ते घातलेले होते आणि टोप्या घालून आलेले होते. आम्ही पण लाल कलरच्या साड्या नेसून खूप सुंदर अशी तयारी करून तुळशीच्या लग्नासाठी आलो. आता पूजेला सुरुवात होणार आहे. सुरुवात करायच्या आधी दीप प्रज्वलित केलेले आहेत आणि कलशाची पूजा हळदी कुंकू लावून पूजा करून घेतलेली आहे.
सर्वात आधी आपण आता गणपती बाप्पाची पूजा करणार आहोत. कुठल्याही शुभ काम करण्याआधी गणपती बाप्पाची पूजा केली जाते. आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेणार आहोत. त्यानंतर आपण बाळकृष्णांची स्थापना करणार आहोत. गणपती बाप्पाची पूजा करून झाल्यानंतर आता आपण बाळकृष्णाची मूर्ती घेतलेली आहे आणि त्या मूर्तीचे आपण अभिषेक करून घेणार आहोत. बाळकृष्णाचा अभिषेक करताना 11 वेळा दुधाने आणि 11 वेळा पाण्याने अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमा असा मंत्र म्हणून बाळकृष्णाचा अभिषेक करून घेतला आहे. अभिषेक करून झाल्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेले आहे आणि तुळशी मातेच्या समोर बाळकृष्णाची मूर्ती स्थापन केलेली आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीची स्थापना झाल्यावर मग हळद कुंकू अक्षता लावून पूजा करून घेतलेली आहे आणि फुलं अर्पण केलेली आहे, धूप अगरबत्ती दाखवलेली आहे. सर्व विधीपूर्वक पूजा करून झाल्यानंतर देवांचा आशीर्वाद घेतलेला आहे. बाळकृष्णाची पूजा करून झालेली आहे आणि आता आपण बाळकृष्णाला हळद लावणार आहोत. बाळकृष्णाला हळद लावून झाल्यानंतर तीच उष्टी हळद आपण तुळशी मातेला लावणार आहोत. लग्नाला जशी नवरदेवाला हळद लावल्यानंतर तीच उष्टी हळद नवरीला लावतात, तशी आपली बाळकृष्णाला हळद लावून झाल्यानंतर आता तीच उष्टी हळद आपण तुळशी मातेला लावणार आहोत. तुळशी मातेला पूर्ण सर्व पानांना आपण हळद लावलेली आहे. तुळशी मातेला हळद लावून झाल्यानंतर आता आपण तुळशी मातेची पूजा करणार आहोत. त्याआधी विळ्याच्या पानावर एक सुपारी ठेवलेली आहे आणि त्या सुपारीची आपण पूजा करून घेणार. हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा करून घेतलेली आहे. आता आपण तुळशी मातेची पूजा करणार आहोत. तुळशी मातेला हळद कुंकू अक्षदा वाहिलेल्या आहेत आणि त्यानंतर कापसाचे वस्त्र देवीला अर्पण केलेले आहे. तुळशीची पूजा करून झाल्यानंतर आता आपण आरती करून घेणार आहोत. तुळशी मातेची पूजा करून झालेली आहे. सर्व विधीपूर्वक पूजा करून झाल्यानंतर आता तुळशी मातेला आपण मुकुट लावणार आहोत, कारण की पूजा करायची होती म्हणून आम्ही मुकुट लावलेला नव्हता. आमचे तुळशीचं रोप जरा छोटं आहे म्हणून आम्ही म्हटलं पूजा झाल्यानंतर मग मुकुट लावूया.
आता तुळशी विवाहासाठी आलेल्या जे सर्व वऱ्हाडी मंडळी होते त्या सर्वांनी तुळशी मातेची छान अशी हळदी कुंकू अक्षता वाहून पूजा करून घेतलेली आहे. आम्हीही जोडीने तुळशी मातेची आणि बालकृष्णांची पूजा करून घेतलेली आहे. हळद कुंकू अक्षता वाहून छान अशी सर्वांनी पूजा करून घेतलेली आहे, आरती करून घेतलेली आहे आणि देवाला प्रार्थना केलेली आहे की हे तुळशी माता, आमची प्रार्थना स्वीकार करा. हे तुळशी माते, तुमचा आशीर्वाद कायम आमच्या सर्व कुटुंबांवर राहू द्या आणि सर्व लोकांचे जीवन धार्मिक, भक्तिमय आणि आनंदमय आणि समृद्धीने भरलेले राहो, अशी देवाकडे आम्ही प्रार्थना केली. सर्व वऱ्हाडी मंडळींनी जोडप्या जोडप्यांनी सर्वांनी तुळशी मातेची आणि बालकृष्णाच्या मूर्तीची पूजा करून घेतलेली आहे आणि देवाला प्रार्थना केलेली आहे. नवरीची जशी आपण विधिपूर्वक पूजा करतो त्याचप्रमाणे आम्ही सर्वांनी तुळशी मातेची आणि बालकृष्णांच्या मूर्तीची पूजा करून घेतलेली आहे. आज आमच्याकडे तुळशी विवाह आहे आणि सर्व माझ्या मैत्रिणी आवर्जून जोडी जोडीने तुळशीच्या लग्नासाठी वऱ्हाडी म्हणून आलेले होते. ते बघून खरंच खूपच छान वाटत होते, कारण की सर्वांनी वेळेत वेळ काढून सर्वांनी लग्नासाठी उपस्थिती दिली होती आणि सर्वांनी खूप आनंदाने तुळशी विवाहामध्ये सामील झालेले होते. त्यांनाही खरंच खूपच छान वाटत होते. त्यांनाही असं वाटत होतं की ते आमच्या मुलीच्याच लग्नाला आलेले आहेत. सर्व जोडप्यांची पूजा करून झालेली आहे आणि आता वऱ्हाडी मंडळी वाट बघत आहेत की तुळशी मातेचे लग्न आणि मंगल अष्टके केव्हा चालू होतील याची. आता आपण तुळशीचं लग्न लावणार आहोत आणि आता तुळशीच्या लग्नाचे मंगल अष्टके चालू होणार आहे. सर्व वऱ्हाडी मंडळी अक्षता घेऊन उभे राहिलेले आहेत आणि आता आपण अंतरपाट धरून तुळशीच्या लग्नाला सुरुवात करणार आहोत.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो गुरुडं विनायकं चिंतामणिस्तेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुखवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो राजन संस्थामय गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मंती वेदिका क्षिप्रा महासुर नदी खयात गया मंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
आमच्या तुळशी मातेचे लग्न फायनली खूप धूमधडाक्यात झालेलं आहे. तुम्ही बघितलंच असेल आम्ही तुळशी मातेचं लग्न किती छान लावलेलं आहे ते. आणि आत्ता सर्व पाहुणे मंडळींना जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि जेवणासाठी आमच्या मैत्रिणीने मस्त मिसळ पाव बनवलेली होती आणि ज्यांचा उपवास होता त्यांच्यासाठी खिचडी बनवलेली होती. आता सर्व भराडी मंडळी जेवायला बसणार आहेत आणि सर्व पाहुणे मंडळी जेवल्याशिवाय कोणीही जाऊ नये असं आमच्या काकांचं आग्रहाचं निमंत्रण होतं. आता सर्व वऱ्हाडी मंडळी जेवायला बसलेले आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही तुमच्याकडे तुळशी विवाह कशा पद्धतीने करतात तेही कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब सर्वांनी नक्की करा.